सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागलेत. त्यातच maharashtraत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या नगर दक्षिण मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सुजय vikhe तर महाविकास आघाडीकडून Nilesh lanke हे निवडणूक रिंगणात उतरले असून या दोन उमेदवारांची नगर दक्षिण मतदारसंघात जोरदार चर्चा चालू आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपही होत आहेत. त्यातच आता सुजय vikhe patil आणि Nilesh lanke या दोघांचे कार्यकर्ते, चाहते हे देखील आता या उमेदवारांविषयी बोलताना आरोप प्रत्यारोप करतायत. त्यातच नगर दक्षिणचे उमेदवार विद्यमान खासदार सुजय vikhe patil यांना गोळ्या घालून ठार मारेल अशी धमकी दिल्याची एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होतीये. तर ऐकूया या ऑडिओ क्लिपमधील हा संवाद.
नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हां, का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही, त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के vikhe चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे वकील वगैरे त्या दाखली.
अहो तिथं सगळी बसली होती,
काम नाही केलं.
हं, हं.
सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
अहो गणेश, ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही vikhe नावा आम्ही तर आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने.